आत्ता सूत्र आजी आजोबा क्लब.
Hello, hello.
थोडं किंवा इकडे
Hello.
ठीक आहे.
Hello.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी रेवती कुलकर्णी. आजी आजोबा क्लब तर्फे आज आम्ही संतांच्या काव्यातील सौंदर्य स्थळे उलगडून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. फक्त प्रयत्न. हा हा विषय जेव्हा ठरला तेव्हा विविध संतांच्या काव्य संपदेचे आम्ही जवळजवळ उत्खननच केले. सॉरी हा शब्द वापरल्याबद्दल, पण काही दुसरं सापडत नाहीये मला. त्यात आमच्या हाती अनेक हिरे रत्न माणके सापडले. आमचे डोळे अक्षरशः दिपून गेले. कोणते काव्य नेमके घ्यावे समजेच ना. पण वेळेचे बंधन असल्यामुळे शेवटी असे ठरले. दोघींनी आम्हाला सांगितलं होतं अजिबात पंधरा मिनिटाच्या वर इकडे तिकडे जायचं नाही, हे आम्ही जवळजवळ पाळलेलं आहे असं वाटतंय. त्यामुळे आम्ही असं ठरवलं.
एकच मिनिट, कार्यक्रम लांबला तर आमची काही हरकत नाही आहे, पण सगळ्यांचाच वेळ आहे असं लक्षात घेऊन म्हणून सगळ्यांनी पंधरा मिनिटं पाळूयात.
नाही नाही अगदी
कार्यक्रम रात्रभर चालला तरी आम्ही बसायला तयार.
नाही नाही ठीक आहे ठीक आहे, पण बरोबर आहे तुमचं. हां, शेवटी वेळेचं बंधन असल्यामुळे आम्ही असं ठरवलं की त्यांच्या लोकप्रिय रचना सादर करायच्या आणि त्याही चालीत बरं का. थोडंसं धाडस आहे, पण तुम्ही रसिक प्रेक्षक सगळं गोड मानून घ्याल ही खात्री आहे. मी अलीकडेच होऊन गेलेले आपले संत गोंदवलेकर स्वामी महाराज सगळ्यांना माहिती असतील, त्यांच्या प्रत्येक प्र, प्र, सात प्रवचनांना काव्यरूप देण्याचा संकल्प केला आहे. कलियुगात कोणत्याही इतर साधनांपेक्षा करायला सोपी अशी नामसाधना आहे आणि त्याचे महत्त्व त्यांनी तीनशे पासष्ट प्रवचनातून छोटे छोटे दाखले देत अतिशय परिणामकारक रीतीने पटवले आहे. मी त्यातले कडवे सादर करून आमच्या सादरीकरणाला सुरुवात करणार आहे. खरे तर संतांच्या ह्या सूर्यासारख्या रचनेपुढे माझ्यासारख्या काजव्याचा हा छोटासा प्रयत्न. पण असं कोणी सांगितलंय की काजव्याने पण चमकू नये? आम्ही माझ्या ह्याच्याने चम प्रयत्न करते. त्यामुळे माझ्या चार ओळी.
न घ्यावे नाम प्राप्ती करता ऐहिक सुखाच्या, न घ्यावे नाम प्राप्ती करता ऐहिक सुखाच्या, प्रपंच नसे आपुला करूया चरणी अर्पण रामाच्या. न व्हावा अहंकार नामाचा, चिंता दुःखे रामार्पण. श्वासा गणिक नाम घेता करावे देहबुद्धीचे समर्पण. श्वासा गणिक नाम घेता करावे देहबुद्धीचे समर्पण. आता श्री धनंजय जोग आणि छायाताई द्रविड सादर करणार आहेत अत्यंत प्राचीन संत, जे आपले अत्यंत आदरणीय आहेत, अशा संत ज्ञानेश्वर माऊलींची रचना ऋणू झुणू ऋणू झुणू.
ऋणु झुणु ऋणु झुणु रे, ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. चरण कमळ दळू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा.
या अभंगात ज्ञानेश्वर माऊलींनी मनाला दिलेली भ्रमराची उपमा अत्यंत समर्पक आहे. ती ऐकली की आपल्या डोळ्यांपुढे त्या भिरभिरणाऱ्या भ्रमराप्रमाणे असलेले आपले मन आपसुकच येते. म्हणजे असं पहा, इकडे सासूबाई रामाचा श्रद्धापूर्वक जप करतायत आणि त्याच वेळेला त्यांचं मन मात्र सुनेनं भात करपवला म्हणून तिची खरडपट्टी कशी काढायची याचा विचार करीत असते. अकारण नको तिथे भ्रमण करणे हा मनरूपी भ्रमराचा सर्वात मोठा अवगुण आहे. हा अवगुण सोडण्याचं आवाहन माऊली या अभंगात करतात. नंतरचा अभंग आहे चरण कमंडलू रे भ्रमरा, भोगी तू निश्चलू रे भ्रमरा. दैनंदिन जीवनातील वास्तव उपमा देऊन आत्म्याचे गूढ तत्वज्ञान लढीवाळपणे मांडणे हा ज्ञानेश्वर माऊलींचा स्थायी भाव आहे. भ्रमररूपी मनाला माऊली म्हणतात, तू व्यसनांना थारा देतोस, वासनांना बळी पडतोस, विकारांची दुर्गंधी जिथं आहे तिथं तू जात असतोस. खरा चैतन्यदायी सुगंध हवा असेल तर तो कमलपुष्पात तुला लाभेल. मंडळी, इथं कमळ म्हणजे कोण तर संत. संतरूपी कमळाच्या सानिध्यात गेल्यावर मनरूपी भ्रमराला निश्चितच समाधानाच्या चैतन्यदायक सुगंधाचा लाभ होत असतो.
सुमन सुगंधो रे भ्रमरा, सुमन सुगंधो रे भ्रमरा, परिमळ एक रे भ्रमरा, भ्रमरा, रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. सौभाग्य सुंदर रे भ्रमरा, सौभाग्य सुंदर रे भ्रमरा, बाप रखुमा देवी वरू रे भ्रमरा, भ्रमरा, रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा, रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, रुणु झुणु रुणु झुणु रुणु झुणु रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा.
विषयांच्या विकारांच्या दलदलीत फिरल्याने जे दूषित होत असते ते मन गुरुचरणांचे सानिध्य मिळाल्यावर सुमन बनते आणि त्यातून भक्ती, प्रेम, वात्सल्याचा सुगंध येऊ लागतो, जो साधकाला सद्गतीत करून परमानंद मिळवून देतो. सौभाग्य सिंदरू सुंदरू रे भ्रमरा, बाप रखुमा देवी वरू रे भ्रमरा, या चौथ्या अभंगाचं सार म्हणजे सौभाग्य. आणि हे सौभाग्य म्हणजेच सद्गुरूंनी सिद्ध करून दिलेले भगवंताचे नाम. हे नामाचे सौभाग्य ज्याच्याकडे असते तो खरा भाग्यवंत, आणि तो जिथे जाईल तिथे नामरूपी अत्तर वातावरण सुगंधी बनवतो. ज्ञानेश्वर माऊलींच्या या चार अभंग असलेल्या रचनेचे वैशिष्ट्य म्हणजे अतिशय लढीवाळ शब्दांची योजन, जसे की कमळदळू, सुगंधू, निश्चळू, परिमळू इत्यादी. यामुळे या उपदेशपर रचनेला एक मधुर अशी भावोत्कट गेयता प्राप्त झाली आहे. माऊलींचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे उपदेश करायचा तो शर्करा लेपित शब्दांनी, त्यामुळेच त्यांचे अभंग रसाळ व अवीट गोडीचे असतात. ज्ञानेश्वर माऊली की जय.
जय जय राम कृष्ण हरी. कालच महिला दिन साजरा झाला. सगळ्या महिलांना आणि त्या महिलांना साथ देणाऱ्या पुरुषांना महिला दिनाच्या शुभेच्छा. ज्या काळात महिलांना फारसा मान नव्हता त्या काळात काव्यक्षेत्रात लौकिकार्थाने अशिक्षित पण प्रतिभेची उत्तुंग उंची लाभलेली एक ग्रामीण महिला संसारातल्या, शेतातल्या अशा साध्या साध्या उपमा देत आपल्या काव्यातून अलगद अध्यात्म उलगडून दाखवतात. कुठलाही अभिनवेश न बाळगता, न आणता अहिराणीच्या गोडव्यात भिजलेले त्यांचे शब्द महापंडितांच्या मोठ्या मोठ्या बातांना सुद्धा मात देतात. आधुनिक काळातल्या ह्या संतच आहेत. तुम्ही नक्कीच ओळखलं असेल, बहिणाबाई चौधरी. ही पुढची रचना जयश्रीताई पिंपळे आणि श्याम वडाळकर सर सादर करीत आहेत.
धन्यवाद रेवती. संत कवी बहिणाबाई चौधरी यांची मला जी भावलेली कविता ती सादर करते. देव अजब गारोडी. धरत्रीच्या कुशीमध्ये बिय बियान निजली, धरत्रीच्या कुशीमध्ये बिय बियान निजली, भरे पसरली माटी जशी शाल पांघरली. बिय टरारे भुईत, बिय टरारे भुईत सर्वे कोंब आले भरे, गयरल शेत अस अंगावरती शहारे.
आईच्या मायेत कुशीत आईच्या मायेच्या कुशीत जशी तिची लेकरं झोपतात आणि तिच्या संस्कारांनी मोठी होतात, तशी ही बियाणे धरतीच्या कुशीत मातीची शाल पांघरतात आणि हळूहळू वर येऊन तरारतात. किती गोड उपमा! पण तुम्हाला माहिती आहे का, ही उपमा ज्यांना सुचली त्या थोर कवयित्री बहिणाबाई या निरक्षर होत्या आणि त्यांना त्यांची गाणी आणि कविता त्यांचे सुपुत्र कवी सोपानदेव चौधरी हे लिहून काढत होते. आणि त्या निरक्षर होता हे कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही.
खरंय. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून, ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून, प्रगटले दोन पान जसे हात जोडीसन. टाळ्या वाजवती पान दंग देवाच्या भजनी, टाळ्या वाजवती पान दंग देवाच्या भजनी, जसे करती कारुण्या होऊ दे रे आबादानी.
त्या तरुकोंबांना मानवी रूपात दाखवताना कोंबातून जी दोन पाने वर येतात ते जणू त्या तरूचे हात, आणि ते हात जोडून ते देवाचे भजन करताना भरपूर पीक येऊन आबादनी होऊ दे अशी प्रार्थना करतात. काय ही त्यांच्या प्रतिभेची उंची! आपले सगळ्याचे हात आपोआप जोडले जातात.
दिसा मासा वये वाढ, दिसा मासा वये वाढ, रोप झाली आता मोठी, आला पिकाले बहार झाली शेतामध्ये दाटी. कसे वाऱ्यानं डोलती दाणे आले गाडी गाडी, कसे वाऱ्यानं डोलती दाणे आले गाडी गाडी, दैव गेलं रे उघडी, देव अजब गारोडी, दैव अजब गारोडी.
गारुड्याच्या इशावर नाग डोलतो तसे त्या गारुड्याच्या कृपेने तरारलेली पिकं डोलतात. एका दाण्यातून गाडी गाडी भरून दाणे तयार होतात. बहिणाबाई त्याच्या चमत्कारापुढे नतमस्तक होतात. दुसऱ्याच्या छोट्याशा उपकाराची परतफेड मोठ्या देण्याने करायला पाहिजे असे जणू सुचवतात. बहिणाबाईंच्या प्रतीक्षेच्या या प्रतिभेच्या या आविष्काराला शतशः नमन.
धन्यवाद.
भारुडांच्या रचनेनी जे संत एकनाथ त्यांनी जे काही समाज प्रबोधन केलं आणि त्याच्यामुळे ते अत्यंत लोकप्रिय झाले. तर ह्या संत एकनाथांचं भारूड आम्ही साजरं कर सादर करणार आहोत, मी आणि रवींद्र कुलकर्णी.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. मोडकस घर तुटकस छप्पर, देवाला देवघर नाही मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. फाटकच लुगड तुटकीच चोळी, पण शिवाया दोरा नाही मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
रूपक अलंकाराचा अत्यंत सुरेख वापर हे भारुडांचे वैशिष्ट्य. पहिल्या चार शब्दातील ही लौकिक आणि अलौकिक रूपके आणि त्याचे रूपक मूल्य ही अत्यंत विलक्षण मांडणी आहे. मोडकेसे घर म्हणजे आपला नश्वर पार्थिव देह पार्थिव देह त्याच्यासाठी एकनाथांनी हे वापरलेले रूपक आहे. आणि जीवन मूल्यांची साक्षरता नाही हे तुटकेसे छप्पर ह्या शब्दातून सांगितलं आहे. देव म्हणजे श्रद्धा आणि भक्ती, ह्यांना देवघरच नाही म्हणजे ह्या दोन गुणांना आपल्या मनात अंतःकरणात जागाच नाही. दुर्बुद्धी अविचारांचे फाटके लुगडे चोळी शिवताना तिच्याकडे सुविचारांच्या सुई सुविचारांचा सुईदोरा सुद्धा नाही. ध्रुवपदातील चार शब्दात ही कुटुंबवत्सल स्त्री चक्क मला दादला नको अशा निर्णयाप्रत येते. इथे सगळ्या ऐकणाऱ्यांच्या भुवया वर जातात, अरे दादला नको, नवरा नको, काय ही बाई. पण इथे की नाही दादला म्हणजे नवरा नव्हे, दादला म्हणजे त्यांनी अविवेकाचं रूपक घेतलंय आहे आणि त्याचा जो पगडा आहे त्याचा त्याग करून तिला विवेकवृत्ती आत्मसात करायची आहे. बघा, आपण नुसतंच महिला दिन साजरा करतो, तिने काय प्रकाराने एकनाथांनी स्त्रियांच्या मनातलं सांगितलंय त्या काळी.
जोंधळ्याची भाकर आंबाडीची भाजी, तेलाची धारच नाही मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. मोडका पलंग तुटकीसी नवार, वर पर नरम बिछाना नाही मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
ह्या स्त्रीला वासना विषयांच्या अपेक्षांची भाकर नको आहे. बघा, नुसती भाकर, वासना विषयांच्या अपेक्षांची. त्याऐवजी तिला त्यातून बाहेर पडण्यासाठी सहाय्य हवंय. कसे बरं मग? त्याला त्याच्यावर तेलाची धार म्हणजे कुणाच्या तरी उबदार स्नेहाची गरज आहे. तो हा उबदार स्नेह कसा मिळेल हो? ते सांगतात तो फक्त भगवंत कृपेमुळे आणि संतांच्या सहवासातच मिळेल. तिला संसारातील आनंद सुखरूपी नरम बिछाना हवाय. बघा, आपल्याला सुद्धा जरा टोचला की ती गादी नको असते, तर नरम बिछाना हवा असतो. पण तिच्या ह्या शाश्वत सुखाचा अपेक्षित बिछाना मात्र मोडका आहे. कसा हो? त्याच्या नवारीची वीण पण तुटलेली आहे. म्हणजे काय? अविवेक. अविवेकामुळे तिच्या अपेक्षेतील असा तो नरम बिछाना मोडलेला आहे.
सुरतींचे मोती गुळधाव सोने राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, पण तो रस येथे नाही. मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला दादला नको ग बाई, हो. संसारातले तिचे शाश्वत सुख म्हणजे सुरतींचे मोती गुलधाव सोने. सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या स्त्रियांना, म्हणजे आता नसेल कदाचित, पण पूर्वी सोनं नाणं नंतर मोत्याचे दागिने ह्याची केवढं आकर्षण असायचं. तर सुरतींचे मोती म्हणजे दिसायला सुंदर मोती आणि गुळधाव सोने म्हणजे लखलखीत सोन्यांचे आकर्षक दागिने. सुरती ह्या शब्दांचे सुद्धा दोन अर्थ आहेत बरं का. सुरत म्हणजे सौंदर्य आणि सुरती म्हणजे रुपयाचे नाणे. हे दोन्ही अलंकार बघा, नुसते अलंकार नाहीत, हे ज्ञानाचं रूपक आहे. मात्र हेच ज्ञान तिच्याकडे नाही म्हणून ती खंतावली आहे. माझ्या संसाराच्या छोट्याशा राज्यात मला असे काही अलंकार मिळत नाहीत अशी खंत ती राज्यात लेणे नाही असे म्हणताना व्यक्त करते. एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. एकनाथांच्या रचनांचं असं वैशिष्ट्य होतं की शेवटी ते म्हणजे आपल्याकडे खरं तर असा आहेच हा संस्कार की आपल्या गुरूंचे ह्याचे वंदन करायचं. तर ते शेवटच्या ह्या वाक्यामध्ये गुरूंचं स्मरण करतात, त्यांना वंदन करतात आणि सांगतात की तो रस येथे नाही. म्हणजे कोणता रस? गुरूंच्या चरणी जे आपण समर्पित होऊ त्याच्यातून आपल्याला जे मिळेल तो रसच इथे नाही. असं शेवटच्या चरणात म्हणताना संत एकनाथ तिच्या माध्यमातून आपल्या गुरुला वंदन करतात आणि अशा अविवेकामुळेच तिच्या अपेक्षेतील आत्मिक सुख तिला मिळत नसल्याचे गाऱ्हाणे पुन्हा एकदा श्रोत्यांसमोर मांडतात.
ही भारुडाची रचना संत एकनाथ स्वतः मोठ्या नाट्यमय आवेशात सादर करायचे म्हणे. फार प्रसिद्ध होते तेव्हा ते. मराठी संत महंतांनी कित्येक शतकांपासून समाज प्रबोधन आणि मूल्यवृद्धी संवादाचे महत्वाचे काम फार यशस्वीपणे केले आहे. अशा या संतांना आमचे कोटी कोटी प्रणाम. जय जय रघुवीर समर्थ.